नगर मनमाड रस्त्याची चर्चा सुरू झाली की समजून घ्यायचं निवडणूक आली. नगर मनमाड रस्ता होणार हे ऐकून एक पिढी म्हातारी झाली आहे. शेकडो बळी घेणाऱ्या या रस्त्याचा प्रश्न दर 2-4 महिन्यांनी चर्चेत येतो. अगदी हिमालयातले रस्ते झाले, मात्र नगर मनमाड रस्ता झाला नाही. केंद्रीय मंत्री नितीन गडकरींनी स्वतः या रस्त्याबाबत माफी मागितली, एवढा हा रस्ता चर्चेत आला होता. आता याच रस्त्याबाबत नगर जिल्ह्यातील राजकारण सध्या तापले आहे. दक्षिणेचे खासदार निलेश लंके यांनी या रस्त्याबाबत उपोषण सुरू केले आहे. त्यांच्या उपोषणापूर्वी एक दिवस अगोदर म्हणजेच गुरुवारी सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले व जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनीही या रस्त्याबाबत बैठक घेतली होती. आता हा रस्ता खरंच होईल का? निलेश लंके यांनी उपोषण का सुरू केलंय? विखेंचं नेमकं काय सुरू आहे? याच विषयीचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagarlive24, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. सावळी विहीर ते अहिल्यानगर बायपास या 75 किलोमीटर लांबीच्या रस्त्याच्या चौपदरीकरणाचे कंत्राट Bharat construction India private limited या कंपनीला देण्यात आले होते. परंतु काम मंजूर होऊनही या कामाला सुरुवात झालेली नाही. अनेक वेळा विनंती करूनही याकडे दुर्लक्ष करण्यात आल्याचे सांगत दक्षिणेचे खासदार निलेश लंके यांनी या रस्त्याबाबत उपोषणाचे हत्यार उपसले. जोपर्यंत प्रत्यक्षात काम सुरू होत नाही तोपर्यंत मी हे आंदोलन मागे घेणार नाही, असा पवित्रा खासदार निलेश लंके यांनी घेतलाय. या उपोषणाची दखल सगळ्याच मीडिया हाऊसने घेतली. राज्यभर हे उपोषण गाजले. ही झाली एक बाजू. आता याच प्रश्नाची दुसरी बाजू पाहू. नाशिकमधील सिंहस्थ कुंभमेळ्यापूर्वी नाशिकला जोडणारे सर्व रस्ते विकसित केले जातील असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी 22 जूनला सांगितले होते. केंद्रीय रस्ते विकास मंत्री नितीन गडकरी यांच्या अध्यक्षतेखाली नागपुरात झालेल्या बैठकीत केंद्र सरकारकडून या रस्त्यांसाठी 4000 कोटींचा निधी मिळाला होता. 9 रस्ते विकसित केले जाणार होते. सावळी विहीर ते शनी शिंगणापूर फाटा राहुरी व शनी शिंगणापूर फाटा राहुरी ते खरवंडी फाटा या रस्त्याचाही समावेश होता. कुंभमेळ्याची तारीख लक्षात घेता हे सर्व रस्ते या महिन्यापासूनच सुरू होतील अशी शक्यता बांधकाम विभागाने व्यक्त केली होती. त्यामुळे जुलैमध्ये म्हणजेच या महिन्यात हे काम सुरू होणार आहे. याच रस्त्याच्या विषयाचा अजून एक मुद्दा म्हणजे गुरुवारी 10 जुलैला जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे यांच्या उपस्थितीत सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांनी मंत्रालयातील त्यांच्या दालनात एक बैठक घेतली. त्यात बांधकाम विभागाचे सर्व वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. त्या बैठकीत सावळी विहीर ते अहिल्यानगर रस्ता सिंहस्थ कुंभमेळ्यापूर्वी पूर्ण करण्याच्या सूचना देण्यात आल्या. कोणतीही तडजोड न करता हे काम लवकरात लवकर पूर्ण करा अशा सूचना या दोन्ही मंत्र्यांनी अधिकाऱ्यांना दिल्या. याच बैठकीत शेवगाव बाह्यवळण रस्त्याबाबतही चर्चा झाली. या रस्त्यासाठी भूसंपदा निधीवरही चर्चा झाली. शेवगाव बाह्यवळण रस्त्यासाठी अर्थसंकल्पात 80 कोटींचा निधी आल्याचेही सांगितले गेले. शिवाय अहिल्यानगर ते सावळी विहीर रस्त्याच्या कामाची निविदा प्रक्रिया पूर्ण होऊन कामाच्या सूचनाही निर्गमित झाल्याचे मंत्री भोसले यांनी सांगितले. राज्य सरकारने या कामासाठी स्वतंत्र 515 कोटींची तरतूद केल्याचेही मंत्री राधाकृष्ण विखे यांनी सांगितले. केंद्र सरकारचा निधी, राज्य सरकारचा निधी, सिंहस्थ कुंभमेळा हे सगळं जुळून आलं असताना व हा रस्ता 100% होणार असताना दुसऱ्याच दिवशी खासदार लंके यांचं उपोषण अस्त्र नेमकं कशासाठी हा प्रश्न पडला. वास्तविक लंके यांनी यापूर्वीही या रस्त्यासाठी उपोषण केलं होतं. त्यावेळी नगर मनमाड व नगर पाथर्डी या दोन्ही रस्त्यांच्या कामाचे आश्वासन त्यांना दिले गेले होते. त्यापैकी नगर पाथर्डी रस्त्याचे काम झाले, परंतु नगर मनमाड रस्त्याचे काम रखडले होते. या ठेकेदाराला काळ्या यादीत टाकल्यानंतर आता सिंहस्थ कुंभमेळ्यापूर्वी हे दुसरे ठेकेदाराकडून काम करून घेतले जाणार आहे. आता सिंहस्थ कुंभमेळ्यापूर्वी हे दुसऱ्या ठेकेदाराकडून काम करून घेतले जाणार होते. त्यामुळे खासदार लंके यांना किमान सध्या तरी उपोषण करण्याची गरज नव्हती, परंतु तरीही त्यांनी उपोषणाचे हत्यार उपसले असे लंके विरोधकांचे म्हणणे आहे. काहीही झाले तरी सिंहस्थ कुंभमेळ्यापूर्वी हे काम होणारच होते. त्यामुळे खासदार लंके यांचे हे उपोषण म्हणजे फक्त स्टंटबाजी आहे का, हा प्रश्न लंके विरोधकांनी उपस्थित केला. सिंहस्थ कुंभमेळ्यापूर्वी होणाऱ्या रस्त्याच्या श्रेयासाठी हे सर्व चालले आहे का, असाही प्रश्न या निमित्ताने उपस्थित केला जात आहे. मित्रांनो, तुम्हाला या विषयावर काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.